म्हणून म्हणतो फ्रेश रहा. बघा ना संजय राऊत कसा ॲडमिट आहे, तो वाचला पाहिजे. मंत्री गुलाबराव पाटलांचं वक्तव्य. बताओ, कलेक्टर बड़ा है या गुलाबराव पाटील बड़ा है? हम GR भी निकालते हैं और तुम्हारा CR भी निकालते हैं, असं म्हणत राज्याचे मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासमोर बुलढाण्यात तुफान फटकेबाजी केली. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची अलीकडेच तब्येत बिघडली आहे. त्यांनी पुढील 2 महिने सामाजिक जीवनापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. यावरून गुलाबराव पाटलांनी भाष्य केले. मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटले की संजय रायमुलकर पडले नाहीत, त्यांना पाडलं गेलं आणि तेही आपल्याच लोकांकडून पाडलं गेलं. बाई कशी असो, कपाळावर कुंकू असलं की शोभून दिसतं. माणूस कसाही असो, नकटा चपटा, आपला तो आपला असतो. बुलढाण्यावाले सगळे कलाकार आहेत, तुम्ही लोक साधे नाहीत. आमच्यावर पोलीस केस झाली नाही तर तो शिवसैनिकच होऊ शकत नाही, अशी आमची संकल्पना होती. एका केसमध्ये तर मी, माझा लहान भाऊ, मोठा भाऊ, माझा बाप एकाच बॅरेकमध्ये आम्ही होतो.
एक आमदार पडला तर कमी नुकसान नाही होत. फटफटी पकडायला मी विचार करतो पोलीस, उसका आमदार बैठा है भाई. बाई कशी असो, डोक्यावर कुंकू असला तर ती शोभून दिसते. आपलं माणूस कसंही असो, काळं असो, नकटं असो, शेंबडं असो, आपलं आपलं असतं. आता जा त्या साहेबाकडे, तर साहेब तुम्हाला घुसू बी तर नाही करा. हे बरं होतं आपलं शनी शिंगणापूर, है की नाही? तुम्ही सगळे कलाकार आहे बुलढाण्यावाले, साधे नाहीये तुम्ही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार, हे आकडा बिकडा आहे ना, ते बरोबर सांगितलं टेक्निकल, बाहेर कोण गेले आणि आत कोण गेले. डुप्लिकेट मताचा धंदा कोणाचा दुडून काढायचा आपला आला का ठोका, कोणतरी सांगता असं. आणि ठोकणारे आम्ही इकडे आले आता, तुमच्या कोणी ठोकणारा राहिला नाही तुमच्याकडे. तुमच्याकडे फक्त शो पीस मध्ये उभे राहणार आहे, नाकात बोलणारे अर्ध. मारापिटी आम्ही केल्या. चला आमच्यावर केस नाही झाला तर आमचा शिवसैनिकच होऊ शकत नाही, ही आमची संकल्पना होती. एक केस मध्ये तर मी, माझा लहान भाऊ, मोठा भाऊ आणि माझा बाप एकाच बॅरेकमध्ये. अर्जुनराव, प्रतापराव, एक वेळेस अशी केस झाली 92 मध्ये. केस कशी झाली तर मी, माझा भाऊ, माझा बाप, आम्ही तिघं भाऊ, माझा बाप एकाच बॅरेकमध्ये, एकाच जेलमध्ये. बाप माझ्याकडे पाहिजे, मी बापकडे पाहिजे. अरे काय धंदा पकडला म्हणे तू. हा माझा डीएडला नंबर लागला असता मी गुरुजी झाला असतो प्रतापराव. पण बघा बाळासाहेबांची कृपा, मी 12वी पास झालो, पुढे कॉलेज नाही शिकू शकलो, पण बाळासाहेबांनी मला विधानसभेचं तिकीट दिलं, कायदा बनवणाऱ्या संस्थेमध्ये बसवलं. आता मी मंत्री आहे. बताओ कलेक्टर बडा है की गुलाबराव पाटील बडा है?
बताओ, कलेक्टर बडा है की गुलाबराव पाटील बडा है? सरकार दोन गोष्टीवर चालतंय, एक जीआर वर आणि एक सीआर वर. हम जीआर निकालते हैं और तुम्हारा सीआर लिखते हैं. हा आमचा धंदा आहे. फ्रेश रहा, फ्रेश. कधी तुमचा जीव चालला जाईल सांगता येत नाही, कधी माझा जाईल सांगता येत नाही. बघा ना, माझा संजय राऊत ऍडमिट आहे, काय सांगा तुम्हाला. हो, मेरा माल है भाई, मेरा माल है. म्हणजे वाचलं पाहिजे. देवाला प्रार्थना केली मी, जिजाऊ मातेला मी प्रार्थना करतो की त्याला चांगली बुद्धी दे. जे सत्यानाश करणाऱ्या लोकांना चांगली बुद्धी दिली तर बाळासाहेब उद्धव साहेबांचे जे 20 आहे ते राहतील, नाही तर पुढच्या टाइमला तेच राहणार. आता त्यांनी आज भाषण केलं 6 मिनिटं, त्याच्यात 3 मिनिटात प्रमुख पाहुण्याचे भाषण केलं आणि 3 मिनिटात आभार मानले. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
Bureau report, SBN Marathi.